आपल्यावर सदैव श्री लक्ष्मीची कृपा राहावी, संपत्ती, शांती आणि समाधान घरात नांदावे यासाठी श्री महालक्ष्मीची मनापासून आराधना करून मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केले जाते. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. अनेक नावांनी ओळखल्या जाणाऱ्या आणि सर्वभूती असणाऱ्या महालक्ष्मीची कथा आपण आज जाणून घेणार आहोत. कहाणी सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. द्वापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली ही कहाणी आहे. तेथे भद्रश्रवा नावाचा एक राजा राज्य करत होता. तो शूर, दयाळू आणि प्रजादक्ष होता. चार वेद आणि सहा शास्त्रे आणि अठरा पुराणांचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका. राणी रूपाने सुंदर, सुलक्षण आणि पतिनिष्ठा होती. राजा भद्रश्रवा आणि सूरजचंद्रिका यांना एकूण आठ अपत्य होती. त्यातील सात पुत्र आणि त्यानंतर झालेली कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा श्री महालक्ष्मीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रसादी राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल आणि प्रजेलाही आणखी सुख देईल. गरीबा घरी राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. श्री महालक्ष्मीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे लायली, आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महाली आली. तिला पाहताच दारावर असणाऱ्या एका दासीने म्हातारीला विचारले, कोण ग तू बाई, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव तरी काय, गाव काय, काय हवंय तुला? म्हातारीचं रूप धारण केलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी, तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणी साहेब महालात आहेत, त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील, तुला तर त्या कशा भेटतील, तुझा अवतार पाहून तुला हाकलूनच देतील, तू इथे थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तिचा नवरा प्रचंड गरीब होता. पैशावरून त्यांची भांडणं होत. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली. जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तेव्हा मी तिला श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तिने व्रत केले. महालक्ष्मी प्रसन्न झाली. दारिद्र्य संपले, घर संपत्ती आणि समाधानाने भरले. Shri Mahalaxmi Vrat केल्यामुळे पुढे मृत्यूनंतरही पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिले. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला. देवीच्या कृपेने ती राणी पदावर बसली आहे. म्हातारीचे हे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला पण सांगाल का ते व्रत? मी ते नित्य नियमाने करेन, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला श्री महालक्ष्मी व्रताचे संपूर्ण माहिती सांगितली. मग ती उठली. म्हातारी काठी टेकत निघणार होती, इतक्यात राणी महालातून तरातरा बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली. राणी उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? तिने पुढे येऊन म्हातारीला हाकलून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष श्री महालक्ष्मी होती हे राणीला कळले नाही. राणीचा उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणारच होती, तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती होती राजकन्या श्यामबाला. तिने म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. श्यामबालेचे हे बोलणे ऐकून म्हातारीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले. तिची परिस्थिती सुधारली. दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली. श्यामबालेनेही म्हातारीने सांगितल्याप्रमाणे सर्व नेम धर्म पाळून दर गुरुवारी भक्तिभावाने महालक्ष्मी व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाचा राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाने चालू लागला. तर या उलट राणी सूरजचंद्रिका आणि भद्रश्रवाला मात्र हळूहळू वाईट दिवस दिसू लागले. त्यांचे सर्व वैभव गेले, ऐश्वर्य लयाला गेले. सूरजचंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार? प्रत्येक दिवस चिंतेने जसा उगवत होता तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे, थोडे दिवस तिच्याकडे राहावे. भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला. चालून चालून खूप दमला होता. थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीकाठी बसला. श्यामबालेच्या दासी नदीवर येत होत्या. त्यांनी भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालेलाही ते समजले. श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या सन्मानाने राजवाड्यात आणले. पुढे काही दिवस मुली आणि जावयाचा पाहुणचार घेतल्यावर आता परत जायचे विचार भद्रश्रवाच्या मनात घोळू लागले. त्याने तसे जावयाला सांगितले. जावयाने संमती दिली. तसा भद्रश्रवा परत जायला निघाला. तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले. हंडा घेऊन भद्रश्रवा घरी परतला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सूरजचंद्रिकेचा आनंद गगनाला मावेना. तिने घाईघाईने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, कोळसे. श्री महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातील धनाचे कोळसे झाले होते. सूरजचंद्रिकेने कपाळाला हात मारून घेतला. भद्रश्रवा तर हे पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते.
दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. एक एक दिवस पुढे ढकलताना सूरजचंद्रिकेचा जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सूरजचंद्रिकेलाही लेकीला भेटावे वाटले. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. सूरजचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला श्री लक्ष्मी मातेची पूजा करत होती. पुढे श्यामबालेने आईकडूनही श्री Lakshmi Vrat करून घेतले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. काही दिवस लेकीकडे राहिल्यावर सूरजचंद्रिका आपल्या महाली परतली. Lakshmi Vrat केल्याने काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला आई वडिलांना भेटण्यासाठी माहेरी आली. पण बाप भेटायला गेल्यावर त्याला कोळसा भरलेला हंडा दिला होता, परंतु आपल्याला मात्र काहीच दिले नाही. हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे राणीने श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत केले नाही. सूरजचंद्रिकेने एका प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आलाच नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यास निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले आणि तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर माहेराहून काय आणलेस असे मालाधराने श्यामबालेला विचारले. यावर श्यामबालेने आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकण काढून पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालाधराने चकित होऊन श्यामबालेला विचारले, हे काय? ह्या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा, कळेल. त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याही पदार्थात मीठ घातले नव्हते. सर्वच पदार्थ अळणी. मालाधर जेवायला बसल्यावर सर्व पदार्थ त्याला वाढले. सर्व जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा आहे मिठाचा उपयोग, श्यामबाला मालाधराला म्हणाली. मालाधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात जे कोणी श्री Lakshmi Vrat श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होईल आणि त्यांच्यावर कायम तिची कृपा राहील. पण श्रीमंती आणि समाधान आल्यावर देखील माणसाने ओतू नये. नित्य नियमाने Shri Mahalaxmi Vrat करावे. देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहते. श्री महालक्ष्मीची गुरुवारची ही कहाणी सुफळ संपूर्ण. बाकी तुमच्यावर श्री महालक्ष्मीची कृपा राहावी यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये लक्ष्मी माते की जय लिहायला विसरू नका. सोबतच चॅनलवर तुमच्यासाठी अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही अपलोड करतच असतो, ते व्हिडिओ सुद्धा नक्की पहा आणि चॅनलवर ह्यापुढे अपलोड होणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचावेत यासाठी आत्ताच फॉलो करा. धन्यवाद.